आणि निवेदन देतील. निवेदन देऊन चर्चा करून आल्यानंतर हे आपल्याला प्रबोधनपर मार्गदर्शन करतील आणि त्यानंतर हा आपला मोर्चा सूचना देऊन संपेल. तोपर्यंत आपण घोषणा बाहेर चालू ठेवायचं आहे. आपले प्रतिनिधी आतमध्ये जातील.
अगदी शासनाला आग्रह करून, कायद्याचं स्मरण करून Maharashtra मध्ये गोवंश हत्येबंदी कायदा 2015ला घोषित झाला. त्यानंतर संपूर्ण Maharashtra मध्ये गाई, नंदी, वासरू यांची हत्या करण्यास मज्जाव असताना, असा आदेश असतानाही या सगळ्या लिटमस टेस्ट हेतुपुरस्सर घेतल्या जात आहेत. दोन समाजामध्ये तेढ व्हावी, अडी व्हावी या पद्धतीने घेतल्या जातात. हिंदू समाज सहिष्णू आहे, सहनशील आहे, तो सहन करतोय, कायद्याच्या मर्यादा जाणतो, संविधानाचा सन्मान करतो. म्हणून हिंदूंना संवैधानिक मर्यादेमध्ये आता पोलिसांवरती कसायांनी हमले केले तरी देखील आपल्या मर्यादा सांभाळत प्रशासनाला निवेदन आज केलेलं आहे. आणि निवेदनासमोर सकल हिंदू समाजानं आवाहन केलं, जर आता हे शेवटचं आहे, शेवटी कोणत्याही एखादा सहिष्णू स्वभाव असेल त्याची पण मर्यादा असते, अति सर्वत्र वर्जते या न्यायाने अति सहिष्णू झालं त्याचे गैरसमज होतील. त्यामुळे समाजाने आज निवेदन देताना ताकीद दिली प्रशासनाला, यापुढे जर RAIGAD जिल्ह्यामध्ये एकही गौवंशाची हत्या झाली तर झालेल्या घटनेला समाज जबाबदार धरला जाणार नाही. ही प्रशासनाची जबाबदारी असेल आणि प्रशासनानं अशा तयारी कराव्यात असं निवेदन आज सकल हिंदू समाजावतीने दिलं.